आदिवासींना दर्शन देण्यासाठी प्रगटली मुऱ्हादेवी. देशात हरिजनांना दिले सर्वात आधी दर्शन. महात्मा गांधींनी सुरू केलेल्या चळवळीदरम्यान देशातील सर्वात पहिले हरिजनांसाठी खुले झालेले मंदिर हे मुऱ्हादेवीचेच आहे. सातपुडा पर्वतरांगेत वसलेल्या मेळघाटातील आदिवासी बांधवांना जगदंबेच्या दर्शनासाठी माहूरला जाणं शक्य होत नसल्यामुळं खुद्द जगदंबा माता सातपुड्याच्या पायथ्याशी प्रकटली अशी आख्यायिका आहे. हीच जगदंबा म्हणजे अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात असणारी मुऱ्हादेवी आहे.
मी साहेबराव पखान, अध्यक्ष, जगदंबा देवी व संत झिंगराजी महाराज संस्थान मुऱ्हादेवी. इथलं वैशिष्ट्य हे की हे अत्यंत पुरातनकालीन संस्थान आहे. गेल्या आम्हाला डिपार्टमेंटकडून असं कळलं वज्रलेपाची प्रक्रिया करत असताना की हे संस्थान आठशे वर्षापूर्वीचं आहे. इथे जी मूर्ती आहे ती मूर्ती पूर्णाकृती आहे, त्यामुळे इथं देवीचं स्नान स्त्रिया करतात, बंद द्वार अवस्थेत त्या स्नान करतात. वज्रलेपाच्या प्रक्रियेला आम्हाला थोडासा वेळच झाला, कारण देवीचं मूर्ती आम्ही बघू शकत नव्हतो, प्रश्न होता आमच्यासमोर. पण आम्ही ते एका निलिमा पाटील म्हणून एक त्या संदर्भातल्या तज्ज्ञ आहेत, तर त्यांच्या निदर्शनाखाली आम्ही ते वज्रलेपाची प्रक्रिया करून घेतली. आणि ते प्रक्रिया करत असताना लक्षात आलं त्यांच्या डिपार्टमेंटच्या लोकांचा की ही मूर्ती आठशे वर्षापूर्वीची आहे, कारण कोल्हापूरच्या देवी आणि या देवीशी साधर्म्य दाखवलेलं आहे. डोक्यावर बेलवपत्र आणि पिंड इथे आहे आणि कोल्हापूरला आहे. तर यामुळे त्यांनी आणि पाषाण त्या काळातले ते मूर्तीचं जे पाषाण आहे त्या पाषाणाचं परीक्षण करून त्यांनी लक्षात घेतलं की ही आठशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे. आमच्या इथल्या कोणाला काही माहीत नव्हतं हे किती वर्षापूर्वीची आहे, पण वज्रलेपाच्या प्रक्रियामुळे ती बाब क्लिअर झाली आणि आज ते त्याबद्दल जाणीव झाली लोकांना.
विशेष म्हणजे देशात हरिजनांसाठी मंदिरं खुली करावी यासाठी महात्मा गांधींनी सुरू केलेल्या चळवळीदरम्यान देशातील सर्वात पहिली हरिजनांसाठी खुले झालेले मंदिर हे मुऱ्हादेवीचेच आहे. विशेष म्हणजे नवरात्री उत्सवात मेळघाटातून अनेक आदिवासी बांधव प्रचंड संख्येनं मुराई देवीच्या दर्शनासाठी परंपरेनुसार आज देखील येतात. या देवीसंदर्भात आणखी एक आख्यायिका सांगितली जाते. त्यानुसार अंजनगाव सुर्जी आणि लगतच्या परिसरात मुरा नावाच्या दैत्याची दहशत होती. त्या दैत्याचा विनाश करण्यासाठी जगदंबा माता प्रगटली आणि तिनं या मुऱ्हा नावाच्या दैत्याचा साखळदंडानं बांधून परिसरातील एका विहिरीत कैद केले. आज देखील चैत्र पौर्णिमेच्या रात्री या विहिरीतून आवाज येतो असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे ही विहीर अनेक काळापासून बंद करण्यात आली आहे. त्यावर महादेवाची पिंड आणि नंदीची स्थापना करण्यात आली आहे. विहिरीवर महादेवाची पिंड आणि नंदी असणारे हे एकमेव ठिकाण असल्याचं मुऱ्हादेवी संस्थानचे पदाधिकारी सांगतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती प्रतापराव गुजर यांनी ज्याची लूट करून जी संपत्ती आणली होती ती संपत्ती अचलपूरच्या दिशेनं जाताना मुऱ्हादेवीचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी आपल्यासोबत लुटून आणलेला खजिना मंदिर परिसरात असणाऱ्या विहिरीत लपवला होता. आज देखील ज्या विहिरीत मुऱ्हा नावाचा दैत्य कैद आहे त्या विहिरीत खजिना असल्याचं बोललं जातं. त्यामुळेच या विहिरीला खजिन्याची विहीर देखील म्हणतात.
याची आख्यायिका अशी आहे की इथे मूर नावाच्या राक्षसाचा दहशत होती आणि त्या दहशतीला आळा घालण्याकरता देवीने इथे एक देवी इथं प्रगट झाली आणि त्याला बंदिस्त केलं. आणि बाजूलाच महादेवाचे मंदिर आहे, त्या त्या मंदिरामध्ये पिंड आहे आणि त्या पिंडीच्या खाली विहीर आहे. त्या विहिरीमध्ये मूर नावाच्या त्या राक्षसाला बंदिस्त करून ठेवलेलं आहे, अशी एक आख्यायिका आहे. परंतु एक बाब अशी आहे की ही झाली एक मंदिराच्या बद्दलची आख्यायिका आणि कथा, पण दुसरी बाब अशी आहे की ते जे पिंड आहे त्या पिंडीखाली विहीर आहे, हे सत्य आहे. कारण हे सर्व लोकांनीच म्हणजे आमच्याही लहानपणापासून आम्ही ते बाब व लक्षात घेतली आहे आणि पिंड तिथं विहीर आहे हे सत्य आहे.
हरिजनांसाठी देशातील सर्व मंदिरे खुली करण्यासंदर्भात महात्मा गांधी यांनी सुरू केलेल्या चळवळीदरम्यान त्यांनी मुऱ्हादेवी मंदिर संस्थानला हरिजनांना प्रवेश देण्यासंदर्भात विश्वस्तांना पत्र दिलं होतं. महात्मा गांधींच्या पत्राला प्रतिसाद देत त्याकाळी असणाऱ्या मंदिर संस्थांच्या विश्वस्तांनी हरिजनांसाठी हे मंदिर खुलं करण्याचा निर्णय घेतला होता. मुऱ्हादेवीची मूर्ती ही सुमारे आठशे वर्षापूर्वीची असल्याचे पुरातत्व विभागाचे म्हणणे आहे. या देवीबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते, ज्यापैकी एक आख्यायिकेनुसार सातपुडा पर्वतरांगेत मेळघाटात वसलेल्या आदिवासी बांधवांची माहूरच्या देवीवर गाढ श्रद्धा होती. मात्र मेळघाटातून माहूरला जाणं अतिशय कठीण असल्यामुळं आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी खुद्द जगदंबा माता सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी प्रगटली. या जगदंबा मातेला मेळघाटातील आदिवासी मुहाई देवी म्हणून मानतात. मुऱ्हादेवीच्या पूजेचा अधिकार जुन्या परंपरेनुसार केवळ महिलांनाच आहे. देवीच्या आंघोळीच्या वेळी लहान मुलांना देखील गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही.
मुऱ्हादेवी हे गाव सातपुड्याच्या पा पायथ्याशी स्थित असून त्या ठिकाणी महिलाच देवीची पूजा करतात. कारण या गावामध्ये देवीच्या आंघोळीला खूप महत्त्व आहे. इतर ठिकाणी जे शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणी सगळे पुरुष मंडळी पूजा करतात, पण आमचं मुऱ्हादेवी एक गाव असं आहे तिथं स्त्रियाच पूजा करतात. आंघोळ करताना दरवाजे लावतात आणि पूजा करतात.
देवीच्या आंघोळीसह संपूर्ण पूजाविधी विशेष पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली पाच वर्षापूर्वी देवीच्या मूर्तीला वज्रलेप लावण्यात आला. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने देवीच्या मूर्तीसमोर लावलेल्या पडद्याच्या मागून दिलेल्या सूचनेप्रमाणे मूर्तीला वज्रलेप लावला जातो. वज्रलेप लावताना मूर्ती निर्जीव करावी लागते, म्हणून या मूर्तीला जीवविधीद्वारे एका कलशात ठेवण्यात आले. वज्रलेपाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मोठा धार्मिक विधी करून देवीची पुन्हा प्रतिष्ठापना करण्यात आली.
या गावाचा गावामध्ये नऊ दिवस देवीची नवरात्राची यात्रा भरत असते आणि या नवरात्र यात्रेमध्ये आमच्या गावामध्ये बाहेरून खूप सारे लोक, हजारो भक्तगण देवीच्या दर्शनाकरता दररोज ये जा करत असतात आणि या यात्रेमध्ये व्यावसायिकसुद्धा आपले स्टॉल घेऊन येत असतात. तर आमच्या यात्रेमध्ये तीनशे ते चारशे व्यावसायिक दुकानधारक असतात आणि त्यांचं ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना प्लॉट वाटप करणे, त्यांना व्यवस्थित जागा देणे आणि या यात्रेचं पूर्ण नियोजन, पार्किंगची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था ही ग्रामपंचायत सांभाळत असते.
मुऱ्हा बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत गावात मुऱ्हादेवीचे हे खूप मोठे मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी व व्यावसायिकांसाठी सज्ज असते. त्यांना कुठल्या प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य आपापल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मुऱ्हादेवीची यात्रा सजली आहे आणि भक्तांची रेलचेल दिसत आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.